नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dnyaneshwar Dagle, मुक्काम शिरोडी, तालुका कन्नड, छत्र जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मला नुकतंच महाराष्ट्र शासनाने कृ कृषी प्रेरणा पुरस्काराने महाराष्ट्र शासनाने मला गौरवण्यात आलेलं आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की हे जे मक्काचं पीक आहे ना, हे आम्ही दहा जून रोजी मका टोकन पद्धतीने लागवड केलेली आहे. तर या मक्यासाठी आम्ही ऑर्गेनिक बेसल डोस ऑर्गेनिक पद्धतीने जे खत दिलेलं आहे त्या खतासोबत पवार ॲग्रो इनोव्हेटिव्ह कंपनीचे प्रज्वल पावडर वापरलेले आहे. तर त्या प्रज्वल पावडरचा फायदा असा झालेला आहे आम्हाला की दहा जूनपासून नंतर आम्हाला आजपर्यंत पाऊस झालेला नाही. तर पाऊस झालेला नसताना सुद्धा आमची मका जी आहे ही उत्कृष्ट पद्धतीनं आलेली आहे आणि कुठलाही तिच्यावर रोग कीड न येता <clears throat> ऊनसुद्धा म्हणजे ऊनसुद्धा धरलेलं नाही किंवा कुठेही व असं डॅमेज झालेली दिसत नाही किंवा वाळलेली दिसत नाही. तर आज तब तब्बल वीस ते बावीस तेवीस दिवस झालेले आहे आणि मका म्हणजे भरपूर उंची वाढलेली आहे, पण <clears throat> कुठल्याही पाण्याचा ताण पडलेला नाही आहे. म्हणून या प्रज्वल पावडरवर किंवा पवार ॲग्रो कंप कंपनीचे मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी शेतकऱ्यासाठी एक अनोखं प्रोडक्ट तयार केलेलं आहे आणि या या प्रोडक्टचा शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं फायदा होणार आहे. आता मी या पवार ॲग्रो कंपनीचं फक्त एक एकरसाठी मक्यासाठी वापरलं, पण मी आता पूर्ण शेताला वापरणार आहे.